महाराष्ट्राचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांनी अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या शेती नुकसान संदर्भात अतिशय महत्त्वाचा मुद्दा सभागृहात मांडला. यात त्यांनी म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रात शेतीचे नुकसान भरपाई मिळण्यासाठी साधारण वर्षभराची प्रतीक्षा करावी लागते. मात्र मध्य प्रदेशमध्ये अवघ्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर अर्धी नुकसान भरपाई जमा होते. तेव्हा महाराष्ट्र शासनाने देखील मध्य प्रदेशच्या धर्तीवर सदर योजना लागू करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी व असा मुद्दा विधानसभेत त्यांनी मांडला आहे. या संदर्भातील माहिती आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या पी एकडून सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता पत्रकारांना देण्यात आली. सध्या महाराष्ट्र राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या शेती नुकसान संदर्भात महत्त्वाचा मुद्दा सभागृहात मांडला. त्यांनी सभागृहाला सांगितले की रावेर yawal विधानसभा मतदार क्षेत्रात मोठ्या संख्येत शेतकऱ्यांचे अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यामुळे आणि वादळी पावसामुळे नुकसान झालेले आहे. मात्र अद्याप पावे तो पंचनामे संबंधित पीक विमा कंपनीने केले नाही. जिओ टॅगिंग व व्हेरिफिकेशनसुद्धा झालेले नाही. ही प्रक्रिया जर वेळेवर झाली नाही तर शेतकऱ्यांना लवकर नुकसान भरपाई मिळत नाही, तसेच त्यांचे शेती क्षेत्र तयार करायचे देखील रेंगाळते. तेव्हा संकटाच्या वेळी शेतकऱ्यांच्या मदतीला शासनाने उभे राहावे अशी जबाबदारी असल्याने शासनाने विमा कंपन्यांना सक्त सूचना द्याव्यात. तसेच मध्य प्रदेशच्या धर्तीवर मध्य प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे निम्मे भरपाई शेतकऱ्यांना दिली जाते, पंधरा दिवसाच्या आत त्यांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाई दिली जाते आणि नंतर जलद गतीने पंचनामे होऊन पुढील नुकसान भरपाई वितरण होते, त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने पुढील कामकाज करावे अशी भूमिका त्यांनी विधानसभेच्या सभागृहात मांडली.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
जावळे साहेब, जावळे साहेब.
अध्यक्ष महोदय, माझा yawal आणि रावेर जो मतदारसंघ आहे हा भारतातला लार्जेस्ट बनाना ग्रोईंग बेल्ट आहे आणि येथे सुद्धा केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
झाले का तुम्ही?
सांडा जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
दोन घेऊ.
माझा या निमित्ताने मंत्री महोदयांना प्रश्न आहे की परंतु केळीचे जे नुकसान भरपाई होत नुकसान होत आहे ते नुकसान भरपाई करायला कमीत कमी एक ते दीड वर्षाचा उशीर लागतोय.
नाही, विधेयक घेऊन मग घेऊ.
मध्य प्रदेशमध्ये नुकसान झाल्या झाल्या पुढच्या पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या अकाउंटला अर्धी नुकसान भरपाई देण्यात येते. माझी या निमित्तानं मंत्री महोदयांना प्रश्न आहे की आपण मध्य प्रदेशच्या धर्तीवरती केळीचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्याचा विचार कर करणार आहात का, आणि करायचा असेल तर त्या दृष्टीने आपण काय कारवाई करणार आहात? दुसरा माझा प्रश्न आहे की जो मंत्री महोदयांशी निगडीत नाही आहे, विभागाशी निगडीत नाही आहे, परंतु आजचं उदाहरण आहे, एकोणतीस तारखेला जे वादळ झालं, केळीचं नुकसान झालं चिनावल, उटखेडा आणि या परिसरामध्ये, रसलपूर या पूर्ण परिसरामध्ये, परंतु आजच्या दिवसापर्यंत जे नुकस विमा कंपनी आहे त्या कुं विमा कंपनीने आजच्या दिवसापर्यंत इन्स्पेक्शन केलेलं नाही आहे, व्हेरिफिकेशन केलेलं नाही आहे, जिओ टॅगिंग केलेलं नाही आहे. त्यामुळे आणि आता ज्या वेळेला जातात शेतकऱ्याच्या शेतावरती त्यावेळेला असं लक्षात येतं कारण शेतकरी उद्याच वाट वाट पाहू शकत नाही पंधरा ते सोळा दिवस. नुकसान झाल्यानंतर त्वरितच ते पुढच्या तीन चार दिवसात आपलं शेत साफ करतात आणि पुढचे नियोजन करत असतात. वीस वीस दिवस शेतकऱ्यांना वाट बघावी लागते अध्यक्ष महोदय, आणि यामुळे शेतकरी कुठे सफर होतोय. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना निमित्ताने विनंती आहे की मध्य प्रदेशच्या धर्तीवरती आपण गव्हर्नमेंट प्रोसेस रिइंजिनिअरिंग करून ही जी प्रोसेस आहे यामध्ये सुलभता आणून वेळेत नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टीने आपण काय नियोजन करणार आहात, आणि जरी हा आपल्या निगडीत नसला प्रश्न तरी कंपन्यांनी, विमा कंपन्यांनी वेळेत त्या व्हेरिफिकेशन करावं यासाठी काय नियोजन आपण करणार आहात, हा आपला प्रश्न आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
नाही, सन्मान्य सदस्यांनी हे मान्य केलंय की हा माझ्या विभागाकडचा प्रश्न नाही, तरीसुद्धा शासन म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की संबंधित कृषी विभागाला या संदर्भामध्ये आम्ही अवगत करू आणि सन्मान्य सदस्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत निश्चितपणानं कळवण्यात येईल.
वानखडे साहेब.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.